ऋषिकेश म्हणजे घराण्याचे सर्वांचे आभार मानतो आणि संतोष माऊली तुमचे पुन्हा पुन्हा आभार मानतो. त्याचा सुद्धा विचार होता माझाच कीर्तन व्हावा. त्यांनी ऐकला होता कीर्तन, साहिलला माहीत आहे. साहिलचे वडील गेले अमृत बुबेरा, तेव्हा माझा कीर्तन झाला होता. त्याची इच्छा होती सुभाष महाराजांचं कीर्तन पाहिजे आणि तू नेमकंच मलाच फोन केला आणि त्याच्या मनात ती इच्छा पूर्ण झाली. आज माझ्या मुखातून कीर्तन तुम्हाला सांगायला मिळालं, म्हणून मी माझे मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि या ठिकाणी आज मच्छिंद्र महाराज देखील इथे उपस्थित आहेत. आपले बालयोगी मच्छिंद्र महाराज ओवली आणि मठाधिपती या ठिकाणी, त्यांनासुद्धा खूप वाईट वाटलं असेल आपले दादा गेले तेव्हा, कारण त्यांना खूप सहकार्य करणारे आपले दादा होते, म्हणून त्यांची सुद्धा इथे उपस्थित आहे. आज मोहन दादांच्या करिता एवढी लोक आलेली आहेत, कारण त्यांचा कार्य चांगला आहे, सांग चांगला होता म्हणून ही मंडळी इथे उपस्थित आहेत. गुरुवर्य मच्छिंद्रनाथ महाराज की जय.
जय.
श्रीराम.
जय श्रीराम.
संत येती घरा तोची दिवाळी दसरा. या ठिकाणी महाराजांचे सुद्धा आभार मानतो. आता कीर्तन आता इथे बाबा संपलेलं आहे. कीर्तनाच्या माध्यमातून काही मुखातून कमी अधिक झाला असेल तर माझ्या बुद्धीचा दोष आहे, आणि जे काही चांगलं निघालं असेल माझे गुरुवर्य रामदास बाबा शेलार वाशेरकर यांचा प्रसाद आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धीने येत माझे उरले ते पायिक पण पायाच्या प्रसादे काही बोलून विनोदे मज क्षमा करणे संती नोहे अंगबुद्धियुक्ते नोहे हा उपदेश तुमच्या बडबडलो शेष तुमच्या कृपेचे पोचणे जन्म जन्मी तुका म्हणे विठ्ठल जय.
जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले लेकरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज आ नाही विचारिला अधिकार आपुला.
वाकुडे बोटरे महाराज तुम्ही विचारिला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा लागा पाया कैकिंकरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हॅलो.